आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दिनांक 22 जानेवारी 2024ला सार्वजनिक सुट्टीच्या निमित्ताने आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाची अधिसूचना ही प्रसिद्ध झालेली आहे. या अधिसूचनेत नेमकं काय म्हटलं ते आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय तसेच परिपत्रके आणि सध्या राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे विविध जिल्ह्यांच्या जागा निघत आहे त्या जिल्ह्यातल्या कोणत्या प्रवर्गाच्या कोणत्या जागा किती आहेत हे समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण सामान्य प्रशासन विभागाची अधिसूचना ही समजून घेऊया. आपला सर्वांना कल्पना आहे की 22 जानेवारी 2024ला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या अनुषंगाने विविध राज्यात सार्वजनिक सुट्टी घोषित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा सार्वजनिक सुट्टी घोषित केलेली आहे. या संदर्भातली ही सामान्य प्रशासन विभागाची अधिसूचना आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई यांची दिनांक 19 जानेवारी 2024 ही अधिसूचना आहे. अधिसूचनेचा विषय आहे सार्वजनिक सुट्टी 2024. क्रमांक सावरसू 1124 प्रक्र 02 जपूक कार्यालय 29 परक्राम्य संलेखन अधिनियम 1881 1881चा 26च्या कलम 25 खाली जे अधिकार भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना क्रमांक 39/1/68 JUDL/3 दिनांक 8 मे 1968 अन्वये महाराष्ट्र शासनाकडे सोपवण्यात आले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासन या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र राज्यात सन 2024 सालासाठी खाली नमूद केलेला दिवस सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करत आहे. अ. सार्वजनिक सुट्टी अनुक्रमांक 1 सुट्टीचा दिवस श्रीरामलला प्राणप्रतिष्ठा दिन, इंग्रजी तारीख 22 जानेवारी 2024, भारतीय सौर दिनांक 2 माघ शके 1945 आणि वार आहे सोमवार. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय शासनाचे उपसचिव यांनी ही अधिसूचना काढलेली आहे. अत्यंत महत्त्वाची अशी ही अधिसूचना आहे.
अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा दिनाच्या निमित्ताने ही महत्त्वाची अशी सार्वजनिक सुट्टी आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.